हा आरोप कुणी विरोधकाने केलेला नाहीये मित्रांनो, हा आरोप भाजपानेच भाजपावर केलेला आहे. मित्र हो, निवडणुकीमध्ये मतं मिळवण्यासाठी भाजपा कुठल्याही थराला जाऊ शकतो. सत्तेसाठी कोणाचीही सोबत भाजपाला मान्य होऊ शकते. मतदान यंत्रामध्ये हेराफेरी केली जात असल्याचे आरोप तर भाजपावर आधीपासूनच होत आहेत. लोकसभा निवडणुकीच्या वेळी महाराष्ट्रात या महायुतीनं भाजपानं जेव्हा सपाटून मार खाल्ला ना, तेव्हा मात्र त्यांच्याही लक्षात आलं की आता विधानसभेला महाराष्ट्र आपल्याला नाकारणार आहे. आणि मग त्या भीतीनं या महायुती सरकारनं लाडकी बहीण योजना आणली. जनतेचा पैसा फुकट वाटून सत्ता मिळवली. विधानसभा निवडणुकीच्या प्रचारामध्ये महायुतीच्या काही नेत्यांनी या लाडक्या बहिणींना मतासाठी दम दिलेला होता. हो, महायुतीला मत नाही दिलं तर लाडक्या बहिणी योजनेचे पैसे मिळणार नाहीत, आम्ही ते बंद करू वगैरे वगैरे प्रकारच्या आणि अशा पद्धतीच्या धमक्या दिल्या जात होत्या. अर्थात त्यावेळेला याच्यावर बरीच चर्चा झाली, वाद झाले, पण महायुतीच्या वरिष्ठ नेत्यांनी पद्धतशीरपणे सारवासारव करून ती वेळ मारून नेली. नुकत्याच झालेल्या नगरपालिका नगरपंचायत निवडणुकीत सुद्धा लाडकी बहीण योजनेचा ढोल महायुतीकडून वाजवला गेला. आता महापालिकाच्या निवडणुका सुरू झाल्या आणि लाडक्या बहिणींना मतासाठी पुन्हा एकदा धमक्या देणं सुरू झालं. अकोल्यामध्ये भाजपाला मत नाही दिलं तर लाडकी बहीण योजनेचे पैसे बंद करू, ती योजना बंद करू अशा धमक्या दिल्या जात असल्याचा आरोप भाजपाचेच माजी महानगर अध्यक्ष डॉक्टर अशोक ओळंबे यांनी केलेला आहे. भाजपाच्या बंडखोरांच्या सहविचार सभेमध्ये बोलताना त्यांनी भाजपाला हा घरचा आहेर दिला आहे. मित्रांनो, लाडकी बहीण योजनेचा आणि अकोला महापालिकेचा काहीही संबंध नाही, त्यामुळं आम्हाला निवडून न दिल्यास तुमच्या लाडक्या बहिणीचा निधी बंद होईल असं मतदारांना ब्लॅकमेलिंग सुरू असल्याचं या ओळंबे यांनी सांगितलंय. हा आरोप कुणी विरोधकाने केलेला नाहीये मित्रांनो, हा आरोप भाजपानेच भाजपावर केलेला आहे. आणि म्हणजे खरं तर बघा, याला आरोप तर कसं काय म्हणायचं हो, खरं तर हा भाजपानं भाजपाला दिलेला घरचा आहेर आहे असं म्हणावं लागेल. या लाडक्या बहिणींना भाजपानं अथवा भाजपच्या कुठल्या नेत्यानं काही आपल्या खिशातले पैसे नाही दिले, आपली काही शेताची घराची कुठली मालमत्ता विकून लाडक्या बहिणींना हे दर महिन्याला पैसे देत नाहीत, पण तरी सुद्धा यांचा रुबाब अगदी तशाच पद्धतीनं सुरू आहे, जणू काय हे आपल्या खिशातले पैसे काढून या लाडक्या बहिणींना दर महिन्याला देतात. मुख्यमंत्री devendra fadanavis, उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि ajit pawar सुद्धा सतत सांगत असतात ना, काहीही झालं तरी लाडकी बहीण योजना बंद होणार नाही. आणि त्यांचे हे अनुयायी मात्र लाडक्या बहिणींना दम देतात, धमक्या देतात, भाजपाला मत नाही दिलं तर ही योजना बंद केली जाईल असं सांगतात. जर अशा प्रकारे धमक्या दिल्या जात असतील तर या धमक्या देण्याचा किंवा ही योजना बंद करण्याचा अधिकार यांना कोणी दिला बरं?
निवडणुकीच्या निमित्तानं भाजपानं पुन्हा आपली अवकातच दाखवली असंच म्हणावं लागेल. मतांसाठी लाडक्या बहिणींना धमक्या दिल्याचे आरोप आजवर विरोधक करीत होते. आता भाजपच अशा धमक्या देत असल्याबाबत भाजपातूनच आरोप होऊ लागले आहेत. निवडणूक महानगरपालिकेची, लाडकी बहीण योजना शासनाची, मग अशी धमकी देणारे हे कोण? लाडक्या बहिणींचा हा सन्मान आहे की अपमान? आता पाहूया वरिष्ठ पातळीवरून तरी याची काही दखल घेतली जाते का? लाडक्या बहिणींचा सन्मान जपला जातोय का निवडणुकीसाठी पुन्हा एकदा त्यांचा अपमानच केला जातोय? दिसेलच. धन्यवाद, पुन्हा भेटू. नमस्कार.